टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बोल ना, काय विषय?
नाही अहो सर, इथं मालेगावला आहे का आपले टायगर ग्रुपचे? मग ते
हो, मालेगावला आहेत ना. मालेगावला पूर्ण महाराष्ट्रामधले असे खेडेगाव नाही की तिथे आपले कार्यकर्ते आणि आपले टायगर ग्रुपचे मित्र नाहीत.
अहो तिथं लई
प्रत्येक गावामध्ये आहेत. बोल ना, काय विषय? तुझं नाव काय?
धनंजय राजेंद्र.
धनंजय राजेंद्र.
हां, मग इथं सटाण्यातून आलो आहे मालेगावमध्ये दवाखान्यामध्ये, सारा हॉस्पिटलमध्ये.
मालेगावमध्ये कुठे?
सारा हॉस्पिटल.
सहारा हॉस्पिटल. बरं, काय विषय तिथे?
सारा, हां, सारा हॉस्पिटलमध्ये बाई डिलिव्हरी झाली तिथं 10 दिवस झाले तरी.
कोणाची डिलिव्हरी झाली?
बाईची.
बाईची म्हणजे तुमच्या बहिणीची?
नाही हो, माझी बाईची, पत्नीची.
बरं बरं, तुमच्या बायकोची म्हणा ना, बाईची असं काय म्हणताय?
हां हां.
लेडीज असं असं बोलायचं नाही, बायकोची म्हणा, नाही तर मान सन्मान देऊन तर बोला तुमच्या बायको आहे.
झाले ते. हां,
हां, बोला बोला बोला.
10 दिवस झाले ते सोडून नाही राहिले ते, माहिती आहे का? ते म्हणतायत
10 दिवस झालं सोडून आले कोणाला?
बायकोची सुट्टी झाली बुवा, बाळ लहान बाळाची सुट्टी झाली नाही ना अजून. ते म्हणतायत अजून 8 दिवस थांबावं लागेल तुम्हाला, म्हणजे आता तुमचं
म्हणजे डिलिव्हरी झाले 10 दिवस झालं आणि तुमच्या पत्नीला तुम्हाला सोडलं म्हणजे डिस्चार्ज दिले, बरोबर?
नाही. हां, पत्नीचा रिचार्ज झाला बा, बरोबर.
रिचार्ज नाही, डिस्चार्ज.
बाळ, हां, बाळाचं अजून बाळ म्हणताय, बाळाला सांगू राहिले ते, म्हणजे अजून 8 दिवस थांबावं लागेल तुम्हाला असं सांगतायत ते सर.
बरं ठीक आहे, चालेल. द्या, कोण कोण आहे तिथं हॉस्पिटलमध्ये? द्या त्यांना फोन, बोलतोय तुम्ही, बोलतो.
सारा हॉस्पिटलमध्ये
द्या ना तिथं कोण तिथं हो का बाहेर तुम्ही?
आहे ना.
तिथंच हो का तुम्ही?
हो, तिथंच आहे हॉस्पिटलमध्ये.
द्या त्यांना, कोण आहे ते द्या त्यांना.
बरं, देतो 2 मिनटं बोलतो.
हां.
हॅलो.
हॅलो
हां.
हॅलो हॅलो
हॅलो, कोण बोलतंय? हॅलो.
सर नमस्कार.
नमस्कार, कोण बोलतोय?
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां हां, बोला.
एक मिनिट सर, एक मिनिट, कॉल बॅक करतो, एक मिनिट.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो
2 मिनटं देतो.
हॅलो.
हॅलो
हां,
साहेब नमस्कार. डॉक्टर साहेब,
नमस्कार. अहो, डॉक्टर नाही बोलत तुम्ही, आरोग्य मित्र बोलतोय.
आरोग्य मित्र बोलतोय का? डॉक्टर साहेब कुठे आहेत?
डॉक्टर साहेब असतील ना कॅबिनला.
अच्छा, मग त्या मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हो, बोला.
अच्छा, ह्या काय विषय यांचा?
इश्यू असा आहे त्यांचा आहे ना, जीवनदायी योजनेमध्ये बाळाला ॲडमिट केलेलं आहे.
बर.
मग ते गव्हर्नमेंटचं ते पॅकेज असतं की 10 दिवसाचं, 10 दिवस होस्तोवर बाळ डिस्चार्ज होत नाही.
बर बर.
आता त्यांनी डॉक्युमेंट देऊन सनी मला 3 दिवस झालेत, म्हणजे ती मंजुरी घेऊन सनी 3 दिवस झालेले आहेत.
बर. बर.
पण ते आता म्हणताय की आम्हाला डिस्चार्ज करायचं आहे बॉस.
बर. त्या योजनेनं त्या समोरचे जे फॅमिली आहे त्यांना काय मदत होईल, त्यांना काय फायदा होईल?
बाळ इथं ॲडमिट आहे ना ते काचेच्या पेटीत.
बर हां.
हां, तो परिपूर्ण तो मोफत उपचार चालू आहे बाळावर.
बर, आणखीन? अच्छा, बर हां.
कोणाचं? हां ठीक आहे ना ताई.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला बोला.
त्यांनी बाळ ॲडमिट करून सनी ते डॉक्युमेंट त्यांच्यापाशी नव्हते, तर डॉक्युमेंट नसल्या कारणाने त्यांनी 6-7 दिवस डॉक्युमेंट दिलेच नाही.
बर बर हां.
बरोबर. आणि ते म्हणजे लिगली असं होतं, हॉस्पिटलने ETI घेतलेला होता.
बर.
ETI घेऊन सनी त्या बाळाचा उपचार चालू होता आणि तो ETI संपला 5 दिवसात.
बर.
पण ते लिगली असं असतं की जर 5 दिवसात ETI संपला तर 5 दिवसाचं हॉस्पिटल हे बिल काढू शकतं, बरोबर.
बर.
पण हॉस्पिटलवाल्यांनी बिल घेतलं नाही. तिथून जेव्हा यांनी डॉक्युमेंट दिलं ना तेव्हापासून आता ते पॅकेज टाकलेलं आहे आणि ते पॅकेज 10 दिवसाचं पॅकेज आहे त्यांचंवालं.
बर.
मग ते 10 दिवस ते डिस्चार्ज नाही करता येणार त्यांना.
आता डिलिव्हरी होऊन किती दिवस झाले त्यांचं?
किती दिवस झाले रो बाळाला? आज 11 दिवस झाले.
11 दिवस झालं. मग तुम्ही ऍडमिट कधी करून घेतला त्यांना मुलाला?
बाळाला लगेच ॲडमिट केलं होतं जेव्हा बाळ जन्माला आलं ना.
मग झाले ना, मग 11 दिवस, 10 दिवस झाले ना, आणखी काय?
नाही नाही ना सर, पण त्यांनी डॉक्युमेंट दिले नाही ना. डॉक्युमेंट लगेच द्यायला पाहिजे होते ना त्यांनी.
त्यावेळी डॉक्युमेंट दिले ना, त्याच्यामुळे ते मागं पडलाय का?
हो, डॉक्युमेंट दिलेले नाही आहे. आणि आपण जी प्रोसिजर टाकली वरती जे बाळाचा आजार आणि ते फाईल पाठवली आहे ना, आणि ते गव्हर्नमेंटने डायरेक्ट असं ठरवलेलं असतं की हा आजार बाळाला आहे बुवा, याला हॉस्पिटलमध्ये एवढ्या दिवसाचं पॅकेज, म्हणजे एवढ्या दिवस बाळ तिथे ॲडमिट पाहिजे.
हां हां. अच्छा, त्याला त्या मुलाला, तर लहान मुलाला काय आजार आहेत आता? आजार तर काहीच नाही वाटतो ना?
नाही ना, ते श्वास घ्यायला त्रास व्हायचा वाटतं त्याला जन्मताच.
अच्छा.
हां.
बर बर, असं आहे का? हे गोष्ट आहे ना, जे त्यांची फॅमिली त्या मुलाची आता जे आहे तिथे, त्यांना जर तुम्ही समजून सांगितलं ना तर त्यांनी इकडे तिकडे इश्यू करणार नाही, इकडे तिकडे फोन करणार नाही आणि त्यांना भीती पण वाटणार नाही.
सांगित नाही नाही, अहो त्यांना सांगितलंय, सर्व सर्व सांगितलंय त्यांना. त्यांचं असं म्हणणं आहे, आता त्या बाळ ॲडमिट आहे बरोबर, त्या बाळापाशी ते 4-5 जण राहतात, म्हणजे 4 जण आहेत वाटतं, 3-4 जण.
हां हां. बर बर हां. बर बर.
थांब ना भाऊ, मला बोल द्या ना यार, तू काय आता त्याचं आता लहान बाळ जर ॲडमिट आहे इथं हॉस्पिटलमध्ये एवढे 4 जण थांबायची आवश्यकता आहे का बरं?
बर. नाही नाही, पण कसं असतं माहिती आहे का, तुम्ही त्यांच्या जागी तुम्हीच राहिला असतो तर तुम्ही काय विचार करा. हां, त्यांची एक आशा आहे, त्यांचा मुलगा का मुलगी आहे ते?
मुलगा आहे का मुलगी रे? बाळ मुलगा आहे का मुलगी? मुलगा आहे का मुलगी आहे बाळ? मुलगी आहे ना? हा, मुलगी आहे.
आरोग्य मित्र साहेब, तुम्ही स्वतः त्यांना ऍडमिट करून घेतलंय, तुम्हाला स्वतःला माहित नाही की मुलगा आहे का मुलगी आहे, हे चुकीचं आहे. अगोदर तुम्ही जे काम करताय पूर्ण विषय पूर्ण खोल माहिती घ्यायचं सर.
सर सर आत्ता ऑलरेडी आमच्यापाशी.
आणि माझ्याबद्दल चौकशी करायची असेल तर तुम्ही चौकशी करा तिथे तुमच्या हॉस्पिटलमध्ये पण सुद्धा. असं नाही तुम्ही जर एका पेशंटला जर ऍडमिट करून घेताना त्याचे पूर्ण डिटेल्स तुम्हाला जर माहिती नसेल तर चुकीचं आहे ना. मुलगा आहे का मुलगी ते सुद्धा माहित नाही तुम्हाला साहेब.
अहो ठीक आहे, नाही मी काय म्हणतो सर, मला माझ्यापाशी रोजचे मी असे 5-6 पेशंट येतात बरोबर. आता 3 दिवस ॲडमिट होऊन झाले त्यांचे असं.
हो साहेब, 5-6 नाही, तुमच्या पैसे मी 100 पेशंट येतात, पण आज कसं असते आपलं आपलं काम करत असताना पूर्ण एकेकांचं आयुष्याची गोष्ट असते. ते लहान मुलं पूर्ण म्हणल्यावर त्यांचं काही जर झालं गेलं बरं वाईट तर त्यामध्ये तुमच्यावरती जबाबदारी आहे ना. त्यासाठी म्हणतोय तुम्हाला कुठे गोष्टी तुम्हाला दोष देत नाही साहेब मी, याची गोष्ट मी असं माझा अर्थ की त्याच्यावर पूर्ण जबाबदारी तुमच्यावर असते. कुठे काय पुढं काय वाईट झालं तर ते पूर्ण तुमची जबाबदारी ना, काय तर होऊन जाईल सगळं दुसरंच.
हां, ते तर आहे, जबाबदारी आहे म्हणून तर त्याला सांगतोय ना, ते ऐकत नाही. ते म्हणता नाही घरी जायचंय घरी जायचंय. त्यांना बोललो म्हणतो सरांना विचारून घ्या तुम्ही, सरांशी बोला तुम्ही. सरांनी कसं सांगितलं?
यांना विचारा म्हणे 4 दिवसात लगेच येऊ लागा म्हणे सध्याला येऊन
हां
हॅलो, ठीक आहे, चालते, काय हरकत नाही.
हां बोला.
किती दिवस लागेल त्यांना आणखी डिस्चार्जला?
आज तिसरा दिवस तर अजून. अहो मावशी, मी इथं ड्युटीवर, मी ऑन ड्युटी असताना बच्चू ॲडमिट असताना तुम्हाला घरी कसं काय जाऊ दे बरं बच्चू?
हॅलो
नाही, तुम्ही ते वरती आहे ना, चुकीची माहिती सांगता तुम्ही. बच्चू ॲडमिट आहे.
हॅलो,
हा बोला.
किती दिवस लागेल आणखी त्यांना डिस्चार्जसाठी?
अजून त्यांना 6 दिवस लागतील.
किती दिवस?
6 दिवस.
6 दिवस. ठीक आहे, तर ऐकून घ्या, याच्या पुढे असं नका की प्रत्येक जे पेशंट येतात त्यांची पूर्ण माहिती घेऊन ठेवत जावं असं तुम्ही. ठीक आहे, एक येऊ द्या, 10 पेशंट येऊ द्या, 100 येऊ द्या, कारण का पूर्ण जबाबदारी तुमच्यावरच असते.
ओके,
बरोबर आहे, काय झालं तर दुसरं काय पाऊल उचलता येणार नाही लोकांना असं.
हो चालेल चालेल चालेल.
ठीक आहे, त्यांना काय ते बोला, त्यांना तसं बोला, त्यांना टोटली माहिती द्या, मी पण बोलतो त्यांना.
हो हो
ठीक आहे, द्या त्यांना मोबाईल.
चालेल, बरोबर.
हॅलो.
हॅलो दादा, जे तुम्हाला तुमच्या मुलाला त्याने काचामध्ये ठेवलं ना की ह्याच्यामुळे की तुमच्या मुलाला श्वास घ्यायला त्रास होत आहे,
हां बोला ना. नाही आता सुट्टी झाली बाळाची, फक्त त्यांचं म्हणणं असं आहे फक्त कागदपत्र तुमचं झालं ना म्हणे तेव्हा सोडेल.
आणि कागदपत्र तुम्ही जर मागे डॉक्युमेंट दिला असतो ना तर आजपर्यंत तुमच्या मुलाचे डिस्चार्ज होऊन भेटला असता, असं म्हणणं आहे त्यांचं.
हां हां नाही
आणि दुसरी गोष्ट काय म्हणतात, आता तुमच्या मुलाला श्वास घेण्यासाठी काय तर त्रास होत आहे, आणखी काय बरं वाईट झालं तर दुसरंच होऊन जाईल ना तुमची.
हां नाही ना आता नाही, आता ते बाळा ते मम्मीजवळ दिलेलं आहे ना त्याचं बाळाचं असं किती दिवस झाले, भरपूर दिवस झाले बाळाचं मम्मीजवळ.
आता तुझी आई तिथे जवळ आला असेल म्हणून त्यासाठी दिली असेल तिने.
नाही म्हणते ते काय झालं माहिती आहे का, त्यांनाच काय सांगितलं म्हटलं नंतर येऊच म्हटलं, तुम्ही जो फोटो काढेल ना तेव्हा म्हटलं कागदपत्र रेडी झालं म्हटलं, देऊन दिलं म्हटलं, जवळ तिकून आल्यावर आम्ही नंतर येऊच म्हटलं, 4 दिवसात येणार, फक्त डब्याचे प्रॉब्लेम आहे आमच्या इथं त्याच्यामुळे.
आता त्यांची इथं सरकारी पॉलिसी आहे दादा, त्यांनी सरकारी पॉलिसी पण बदलणार नाही. तुम्ही डॉक्युमेंटमध्ये उशीर केल्यामुळे ते सर त्यांना त्यासाठीच उशीर झाले म्हणतात ते.
नाही मग त्यांना काय सांगितलं म्हटलं डब्याचे प्रॉब्लेम आहे आम्हाला, त्याच्यामुळे म्हटलं इथं असं.
पण तुम्ही जरा त्यांना जे तुम्हाला डिस्चार्ज दिले त्यांना बरोबर, मुलाला काय बरं वाईट झालं तर त्यांच्यावर जबाबदारी आल्यावर काय करणार त्यांनी?
हां.
बोला तुम्ही. अशी गोष्ट असतात, तुम्ही पण समजून घ्या
नाही नाही, त्यांना काय सांगितलं मी, त्यांना म्हटलं आम्ही लगेच येऊन लागेल म्हटलं, 2 किंवा 3 दिवसात लगेच येऊन लागेल ना म्हटलं, तेव्हा टाके बी काढायचे आहेत म्हटलं, असं सांगितलं.
दादा. असं नसते, तुम्ही समजून घ्या. कसं असतं माहिती आहे का, आता तुम्ही जर तुम्ही शिकलेले नाही, तुम्ही शिक्षण काय झालं तुमचं?
हो मी शाळेत आहे ना, शिक्षक आहे.
शिकले ना तुम्ही? शिकले नाही म्हणून तर तुम्ही असं विचार करते. असं नाही, न होणारी गोष्ट काही तर होऊन जाईल. त्यांची पूर्ण पॉलिसी पूर्ण होऊ द्या. तुमच्या मुलाला काय तर श्वास घेण्यासाठी त्रास होत आहे म्हणतात, त्यासाठी ते काचामध्ये वारंवार ठेवायला म्हणते त्यांनी.
नाही आता टाके मग आम्ही ठेवलेलं होतं आधी, मग आता ते देऊन दिलं ना त्याच्याजवळ असं बाई.
मग आता काढलीत वरती त्यांनी मग.
हां मग आता 3-4 म्हणजे 4-5 दिवस झाले देऊन त्यांनी.
मग ठीक आहे, तुम्ही आता डॉक्युमेंट पूर्ण दिलात ना तुम्ही?
हो देऊन दिले, 4 दिवस झाले डॉक्युमेंट देऊन.
हो ठीक आहे, मग त्यांची पॉलिसी हो झाल्यानंतर पूर्ण भरल्यावर ते पूर्ण देऊन टाकेल, तुमचं मुलाला डिस्चार्ज करून टाकेल. ठीक आहे.
मग ते सरांना काय सांगितलं म्हटलं आम्हाला 4 दिवस सुट्टी, या 4 दिवसात नाही येऊन लागेल म्हटलं, असं सांगितलं मी.
अहो असं देतात नाही ते, पूर्ण 10 दिवस ठेवावं लागेल ना असं म्हणतात त्यांनी.
नाही मग बाळ तिथं काय.
तुम्ही पहिल्या अगोदर डॉक्युमेंट नाही दिल्यामुळे त्यांनी काचामध्ये ठेवले नाही म्हणे, आता ठेवलेत म्हणे त्यांनी. हां
बरं
ठीक आहे,
चालेल, चला फोन करेल तुम्हाला.
हो चालेल चालेल. काय मदत लागली आणखीन सहकार्य मदत मागा, सहकार्य करू तुम्हाला.
हां हो चालेल, बिंदास बिंदास.
Okay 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 okay.